पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आज ऋणानुबंध मालिकेत दादा कोंडके यांचा जन्म 8 ऑगस्ट 1932 रोजी पुणे येथील इंगविल या गावात झाला. घरात धार्मिक वातावरण, कीर्तन, भजन यामुळे या अवली कलाकारांनी इच्छा माझी पुरी करा या नाटकातून लोकप्रियता मिळवली. त्यांचे लग्न नलिनी कोंडके यांच्याशी झाले. ते फक्त 15 वर्षे टिकले. त्यानंतर त्यांचा घटस्फोट झाला. दादा कोंडके त्यावेळी मराठी चित्रपटसृष्टीला एक वेगळी ओळख दिली. त्यांच्या चित्रपटांनी मराठी संस्कृती आणि मराठी भाषेला प्रोत्साहन दिले. त्यांनी अशोक सराफ, अमजद खान अशा अनेक कलाकारांना मोठमोठ्या संध्या दिल्या. ते एक यशस्वी हास्यसम्राट होते. कथा, गीतलेखन त्यांनी केले. मराठी माणसाच्या समस्या, राजकारणावर कडाडून टीका, तसेच द्विअर्थी शब्दांची निर्मिती त्यांनी केली. कुत्रा, मांजर, बकरी, गाढव, बैल, पशुपक्ष्यांना त्यांनी चित्रपटातून मांडले. शेतकरी, मेंढपाळ, पोस्टमन, पोलीस हवालदार त्यांचे जीवन काय असते त्यांनी मांडले. त्याचबरोबर पंढरीची वारी, धार्मिकता यांचा पोशाख, त्यांचा रांगडा स्वभाव, खाकरलेली भाषा त्यांनी मांडली. स्त्रियांची भूमिका, संसार काय असतो, गरिबी दाखवली. शिक्षण, वाद्य, कुटुंब व्यवस्था त्यांनी चित्रपटातून दाखवली. त्यांनी सोंगाड्या, बोट लावेन तिथे गुदगुल्या, वाजू का, सासरचं धोतर आली अंगावर असे अनेक चित्रपट त्यांनी दिले. त्यांचा जन्म कोळी कुटुंबात झाला. गिरणी कामगार, झोपडपट्टी त्यांनी जवळून पाहिली. त्यांनी सुरुवातीला आपला बाजार दुकानात काम केले. त्यावेळेस मराठी थिएटर चित्रपटांना मिळत नव्हती. 1970 ते 1990च्या काळात त्यांना.